हाय फ्रेंड्स, नमस्कार. कर बरं नमस्कार.
मी तर बसले.
स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि देवांश बघा, छोटा बाळ झालेला आहे आज तो, है ना? छोटा बाळ झाला ना तू? छोटं छोटं बाळ आहे ना तू? 6 महिन्याचं. वाकरमध्ये बसायला. हम्म? अय, तू वाकरमध्ये बसायला खेळ बरं. छोटाच दिसायला ते टिक्का आणि ते. हे बघा, हे एक बाळ झोपलंय आमचं, म्हणून त्या माणसं वाकर खेळतोय, नाही तर त्याच्यासाठीच भांडणं लागले असते. हे बघा, इकडे चालू आहे बेडची साफसफाई आणि आमच्या बेडचं झालेलं आहे काम छान सुंदर असं. अरे ती दुसरी पकड घे ना. हे बघा,
अरे ते येते ते म्हणून बरं.
बेडच तुटलाय आमचा, इकडून पूर्ण तुटलाय. हे मागचं मागच निघलंय सगळं. बघा कसे पोहे खाणं चालू आहे. अर्धे खायचे, अर्धे खाली सांडायचे, आहे ना? इकडे केलेले पोहे. या सगळ्यांनी नाश्ता करायला मस्त. आणि खिडकीतून उजेड येतोय, त्यामुळे ते पांढरे पांढरे दिसत आहेत व्हिडिओमध्ये. इकडे चालू आहे बेड फिट करायचं काम, तो फिटच होत नाहीये. लय वैताग आलाय त्या बेडचा. ते पीठ ते खोलला त्यांनी, पण ते लवकर फिटच होत नाहीये. पोहे खातो. हे बघा, हे छोटं बाळ बघा. हाय हाय कर बरं. हं? दाखव ना तिचं तोंड तर दाखव. ती बेडमध्ये ठेवलेली होती बघा डॉल, त्यांना सापडली, त्यांनी लगेच काढून आणली. छान आहे का? गोरी गोरी पान आहे तुझ्यासारखे. बर बर. चालली ना मग तू? चालली ना?
आता खायला आणलं ना आजीने एवढं, पैसे बिशे नको घेऊ.
दुकानात खायला आणलं, इथं आणलं, पळाला लगेच.
हे तर भामटाच आहे काळ्या जातीचा.
घे.
मावाली मावाली.
बघा आजी काय म्हणती तुला.
2 दिवसामध्ये.
त्याची आजी चालली बघा.
तिला कुरकुऱ्याचे पुढे काल 40 रुपये, परवा दिवशी 30 रुपये.
खाल्ले असते. खाल्ले.
पाणीपुरी खा बाजारात. बाजार आहे ना, जाणार आहे ना तुम्ही बाजारात?
आता मी पायी पायी जाऊ का अंबडला आणि पैसे नाही बांधणार.
पैसे दे आजीला जायला.
काय?
एवढेच पैसे माझे कसं जाऊ आपण?
दे तुमचे पैसे अंबडला जायला आजीला. ओय! पैसे दे आजीला जायला.
धर, हे घे देवांश.
आता जाते पैसे जाऊ दे.
आजी काय आता पायी पायी जाईन का? आजीला बसला पैसे द्यायला, पैसे पाहिजे ना द्यायला. दे बरं तुझे पैसे.
दे दे पैसे आजीला जायला अंबडला. मग तुम्ही दिवाळीला जा, मग आजी कपडे घेऊन तुम्हाला जा. जा, देऊन टाक आता.
तुम्हीच या बाई दिवाळीला दोघं नवरा बायको. या.
बघा, मला नको येऊ म्हणती. ते यांच्या किती भारी गप्पा चालल्या. तुम्ही ज्या त्यांनाच पाठवून देते बाई मी नाही. त्यांनाच मी दरवेळेस म्हणते, काही असलं का तुम्ही जा म्हणून, ते नको म्हणते. तुम्ही चौघ जण जा, दाद्या, तुम्ही, अंशिका, आम्ही दोघं जण कुशाल काम बी करते मी घरचं, मी हे बी करते.
तिकडं मग तिकडं जावं लागेल, मग तिकडं तिकडं नाही गेलो त्याला राग येणार, त्याच्यापेक्षा जाणंच नको आपल्याला.
मग जा ना तसं दिवाळीला जा, इकडं 2 दिवस राहा, मग कोमलताईला घ्या आणि मग तसंच या. मग कोमलताई गेल्यावर मी जाईन मग.
पोरी पोरी येते ना तसं, त्यांना जसे यायचं तसे. आपलं एकटं जायचं आणि एकटं यायचं कसं?
बघा.
पाडव्याच्या दिवशी नाही तर भाऊबीजेला.
आणि हे बघा बेडचा कार्यक्रम तुम्हाला आधी पण दाखवला होता मी व्हिडिओमध्ये. हे अजून पण हे ना बसलंच नाही अगं, हे पूर्ण निघलंय, असा कुटाणा झाला आहे बेडचा. तर ते सुतार बोलवूनच करून घ्यावं लागेल, त्यामुळे इतका पसारा पडलाय ना ते बेडच्या याच्यामुळं, नाहीच बसवणं झालं ते शेवटी. आता दिवस 6 वाजले आहे, आता केव्हा येईन ते बसायला.
जाऊ दे, नाही येणार तो आता, त्याला फोन बी करू नका काही नाही.
हे बघा असं निवांत चाललंय कार्यक्रम. देवांश दारा रायला सायला येऊ टाकतो मोडून. हो इकडं. पप्पा कुठे गेले?
लेकराला 132 रुपये राहिले तर.
आता 6 वाजले आणि हिला आता 7च्या गाडीनं जायचंय. तुला राय म्हणलं तर तू राय ना पण नाही.
सकाळी 7लाच निघायचं मग.
जमा.
घे ना, राहू दे, देते मी त्याला पैसे.
रात्री पोहोचूस तर आम्हाला जायचं ना पावसा पाण्याचं गाड्या.
नाही. काय नाही बाबा, सातची गाडी जाऊ दे.
तेच ना मग आता 10 वाजले नेमका. तू इकडे आली का लेकरांना दुखणे येते ते.
जाऊ दे मग, दुसरा बंद आम्ही रोड आहे आणि दुसरा तुम्हाला पाच
आम्हाला काय करून द्यायचं नाही का, राहिली तेच मग हे होतं.
आता विकत आणायचं.
देते.
एखाद्या बाईला.
एकदा बस स्टॉपवर बसून द्यायचं आणि नंतर आम्हाला बाजार करायचा आहे. है ना देवांश? पाऊस आला नाही रे आता नाही येत. ते आलेले बेड नीट करण्यासाठी. मला जायचंय दुकानात, देवांशचे पप्पा जाते आईला बसून द्यायला.
आम्हाला थांबावं लागेल दुकानात, कारण घरी पण कोणी पाहिजे. घरी बेड वगैरे नीट करून घ्यायचं, त्यामुळे इथे मला घरीच ठेवायचं आहे की नाही देवांश? चला तर आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. एक कार्टून झोपलंय आणि एकाचे चालू आहे मस्त मज्जा खेळणं. हे आत्ताच झोपलं बघा. अगं ते टेबल पाडून घेशील तू, इकडं हो ना अंशू. अंशू ओरडायला लावू नको हा, दाद्या उठतोय. लावती का पटकन ते? अंशिका ना लय रिकामे कामं करायला ना, मला इतकी चिडचिड व्हायली ना आज खरंच या पोरांपुढं. पिल्लू तू शाळेत नाही गेली ना आज? पहा आमच्या पिल्लूचं तोंड कसं झालंय. आज शाळेत पण गेली नाही बरं काही, वेडी मुलगी आहे ना अंशू? मी एक झोपलंय, झोपलं म्हणून तेवढं शांत आहे, नाहीतर उठलं तर खूपच रडायला लागतोय. त्या जीभ चंगरली आत्ताच. असे पोरं आहेत ना, काही ना काहीतरी कुठाने करतच राहते. त्यांची आजी गेलेली आहे बघा अंबडला आता, है ना अंशू? अंशिका झोपलेलीच होती तेव्हाच आजी गेली. अंशू उठली नव्हती. सकाळीच, रात्रीच जायचं होतं पण रात्री गाडीच नाही भेटली, त्यामुळे सकाळी गेली. आणि राहिली असती परत 2-4 दिवस, पण त्यांच्या घरी पण थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं जावंच लागलं. नाही बोलायचं का तुला? चल उठ मग, माझ्याजवळ बसू पण नको, जा उठ, बोलायचं नाही तर. एक बाबा आलते का मागायला, त्यांनी मला कुंकू लावलंय आज इतकं मोठं, देवीचं काहीतरी होतं त्यांचं. बोलणार नाही बघा व्हिडिओमध्ये याच्यानंतर आता, आहे की नाही अंशिका? आणि माझी आई का बरं गेली एवढ्या लवकर, तर माझ्या भाच्यांचं ना दोघांचं पण दुखायला लागलं होतं. एकाच्या पोटातलं आलं, एकाला ताप आली थोडीशी. पोटातलं कायमच येत आहे त्याच्यात, 1 ते 1.5 महिना गेला का लगेच पोटातलं येतं. आता 10-11 महिन्याचा झाला तो, तरी पण पोटातलंच येत आहे त्याच्या, है ना अंशू? त्यामुळं माझ्या आईला जावंच लागलं लगेच. रात्रीच वहिनीचा फोन आला का आई तुम्ही लवकर या, बाळाच्या पोटातलं आलंय, त्यामुळं सारखं सारखंच येतं बघा. काही उपाय असेल तुमच्याकडे तर सांगा. सगळे औषध करून थकलोय त्याला आम्ही फार, है ना अंशू? अंशूला बोलायचं नाही आहे, जाऊन द्या त्याला.
घरी पण खूप पसारा पडलेला. हां, घरी पण खूप पसारा पडलेला होता, सगळं आवरायचं राहिलं होतं. तरी अंशिकाच्या पप्पांनी काल मागचं घर वगैरे तेवढं पुसून वगैरे काढलंय. मागचं झालं आवरून. आता हॉलमध्ये थोडंसं झटकून वगैरे काढलं. बाहेरचं हॉलमधलंच आहे. हॉलमध्ये पण आम्ही आत्ताच नवरात्राच्या वेळेसच आवरलं होतं, त्यामुळे एवढं काही घाण नाही, पण वरतून वरतून थोडंसं झाडू मारून घ्यावं म्हणलं. आणि काय म्हणतात त्याला, बाहेरचं राहिलेलं आहे झटकायचं. आणि ते पावसाचं पाणी ना नेमकं आमच्या अंगणातच येऊन थांबायचं ना, त्यामुळे ते सिमेंटाचं ते आहे ना पायरीन ते ते फार असं शेवाळल्यासारखं झालं. त्यामुळं त्याला पण म्हणलं थोडंसं घासून वगैरे काढा, पोर्च घासून काढा, म्हणजे मग छान वाटतं आहे ना गं. बघा काय खाती आता घरी राहिल्यावर. आता अंशिकाच्या पप्पांना जर सुट्ट्या भेटल्या ना दिवाळीच्या तर आहे आवडत मला झोप येऊ राहिली. होईन घरचं आवरणं, नाही तर काय जेवढं होईन तेवढं आवरायचं. आई म्हणतात जे होईन ते करायचं, नाही झालं तिथं शांत बसून घ्यायचं, डोकं नाही लावायचं जास्त. ना आम्हाला जायचं पण आहे दिवाळीला, म्हणजे दिवाळी झाल्यानंतर मला जायचं पण आहे माहेरी. आई म्हणतात काय पाडव्याच्या दिवशी जा, दुसऱ्या दिवशी राहा आणि तिसऱ्या दिवशी लगेच वापस ये. पाडव्याच्या दिवशी जायचं म्हणजे एक दिवस जाण्यातच पूर्ण निघून जातो. दुसऱ्या दिवशी राहायचं, तिसऱ्या दिवशी लगेच वापस यायचं. त्यांना मी म्हणलं का कोमलताई आल्यावर सगळ्याच येते समजा पोरी, तर त्या येऊन गेल्यानंतर मी जाईन म्हणलं निवांत. तर नाही नाही, त्यांच्या भरोश्यावर तू अजिबात बसू नको, तुला जायचं असेल तर तू तुझं जा आणि लवकर वापस ये. कारण दुकानाचं म्हणजे मग मी जर गेले तर सगळ्याच मेळच पांगतो ना, दुकान बंदच ठेवावं लागतं. त्यामुळं त्या म्हणतात तू एक दिवस राहा आणि लगेच दुसऱ्या दिवशी वापस ये. बघू आता काय होतं. तर अंशिकाच्या पप्पाला जर सुट्ट्या भेटल्या दिवाळीच्या तर मी जाणार, नाही तर मग मला पण तेच करावं लागेल, एक दिवस जायचं आणि दुसऱ्या दिवशी वापस यायचं. आहे ना तिथे माझ्यासाठी काही नाही, पण यांना राहायचं आहे मामाच्या गावाला. आत्ता तिला म्हणलं होतं आजीसोबत जा, आजी म्हणली होती दिवाळीला हिला नेते, हिला राहू दे दिवाळीला. तिला म्हणे चल दिवाळीला, तर म्हणती नाही यायचं मला. राहिली असती ना बरं 8-10 दिवस, मी आले असते. अशी पोरगी. बरं चला जाऊन द्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रेसिपीचा व्हिडिओ टाकायला ना माझं म्हणजे शक्यच नाही होते, आता मी घरीच नाही राहत ना, त्यामुळं शक्यच नाही होते. तरी पण मी प्रयत्न करन एखादा व्हिडिओ घ्यायचा.
मला आज खूपच आळस यायलाय, काय झालं काय माहिती. चहा पण नाही आला आज त्यामुळं. चला, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.